येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये रॅबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं जनतेचे आरोग्य वाऱ्यावर सोडले की काय असा सवाल उपस्थित होतोय आज देखील दोन रुग्णांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानं संबंधित रुग्णांनी येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय गाठलं मात्र रेबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं त्यांना माघारी फिरावं लागलंय तालुक्यातील अंदरसूल नगरसूल येथील आरोग्य केंद्रामध्ये देखील रेबीज उपलब्ध नसल्यानं आश्चर्य व्यक्त केला जात आहे याबाबत आरोग्य याबाबत वारंवार तक्रार असून जनतेला वाऱ्यावर सोडलं की काय मग येथील रुग्णालयातील अधिकारी झोपा काढतात की काय असा प्रश्न सह आता सहज उपलब्ध होतोय माझं नाव डॉक्टर आहे आपल्याकडे आता अँटी रेबीज वॅक्सिनचं नो स्टॉक आहे त्यामुळे डॉग बाईटची पेशंट आपण देऊ नाही शकणार तुमच्याकडे आता पैसा नाही दोन काय करणार आहे तुम्ही आपण हायर सेंटरला रेफर करू जिथे अवेलेबल असेल कारण की स्टॉक मध्ये झाला नाही तर अव्हेलेबिलिटीच नाही पैसे माझ्याकडं तुम्ही कुठे आलेले इकडे घरेकडे दावाखान काय जातो लोक काय बोलतो तुम्हाला नाही म्हणजे इंजेक्शन नाही म्हणजे आमच्याकडे शिल्लक आता केवढा का घरी जाणार आहे कुठे जाणार आहे कुठं आमदार आता कुठल्या